नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही बघत असाल माझ्याकडे संत्रा आहे आणि मी आता हे संत्र्याचं साल काढून घेते आहे. तुम्ही अशा प्रकारे कधी संत्रं खाल्लं आहे का? म्हणजे ट्रेनमध्ये कसं मसाला आणि मीठ लावून संत्रं देतात, हे तेच आहे. तर मला अशा प्रकारे संत्रं खायला खूप आवडतं आणि संत्र्यामध्ये विटॅमिन सी असतं, त्याच्यामुळे ते उन्हाळ्यात किंवा जर तुम्हाला थकवा जाणवत असेल तर संत्रं, लिंबू असे ज्याच्यामध्ये विटॅमिन सी असेल असे पदार्थ खायला खूप चांगले असतात आणि ते खावेत. तर तुम्ही इकडे बघू शकता, मी इकडे संत्र्याचे फोडी बनवून ठेवलेले आहेत आणि आता मी ह्याच्यामध्ये मीठ आणि मसाला लावणार आहे आणि खाणार आहे. तर तुम्ही अशा प्रकारे मसाला मीठ लावून खाल्लेला आहे की नाही हे मला नक्की कमेंट सेक्शनद्वारे कळवा.